त्यांचा सत्कार या ठिकाणी सरपंच माननीय बाबूभाऊ पाटे करतील. त्यांना विनंती आहे की सौ मंगला बनसोडे करवडीकर यांचा सत्कार करावा. याचबरोबर या लोकनाट्याचे प्रोपायटर माननीय नितीन कुमार बनसोडे करवडीकर यांचाही या ठिकाणी सत्कार होतोय. त्यांनाही एक विनंती आहे की आपण या ठिकाणी यावं आणि आपल्या सत्काराचा स्वीकार करावा. त्याचबरोबर माननीय अनिल कुमार बनसोडे करवडीकर यांनाही विनंती आहे, आपण या ठिकाणी यावं आणि सत्काराचा स्वीकार करावा. आता या ठिकाणी या ठिकाणी नितीन कुमार बनसोडे यांचा यांचा सत्कार या ठिकाणी होतोय. त्यांना विनंती आहे की सत्काराचा स्वीकार करावा. माननीय संतोष नाना खैरे यांना विनंती करतो की नितीन कुमार बनसोडे यांचा सत्कार करावा. या प्रसंगी माननीय संतोष दादा वाजगे हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वच मान्यवर मंडळी, त्याचप्रमाणे देवस्थानचे सर्वच मान्य मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. माननीय अनिल कुमार बनसोडे यांना एक विनंती आहे की आपण यावं, आपला सत्कार या ठिकाणी होतोय. माननीय संतोष दादा वाजगे यांना विनंती करतो की आपण माननीय अनिल कुमार बनसोडे यांचा सत्कार करावा. चला संतोष दादा, माननीय अनिल कुमार बनसोडे करवडीकर यांचा सत्कार करावा. या प्रसंगी माननीय बाबूभाऊ दोन शब्द बोलतील, त्यांना विनंती करतो की आपण आपले हा ठीक.
ठीक.
बोलताय का तुम्ही? नाही, अगोदर तुम्ही बोला. माझ्या आवडते रसिक बंधूंना माझा नमस्कार आहे. आज हे नारेगाव म्हटल्यानंतर हे तुम्हा सर्वांना माहित आहे की हे माझं माहेरच आहे, कारण का माझी आई इथं भावबाग नारेगावकर, तिच्यामुळे ह्या नारेगावाला आणि त्या नावाला उत्तेजन मिळलं आहे. आणि दरवर्षी काही लोकांचा समज झाला होता की सरपंच साहेबांनी सांगितलं की या ठिकाणी कार्यक्रम मंगलताई करणार नाही. मी कुणापाशी असे काही बोलले नाही. माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी नारायणगाव करणार, जीवा जीव आहे तोपर्यंत करणार. आणि माझ्या नंतर माझी मुलं देखील तुमच्या पायाचं दर्शन घेण्याकरता, तुमची सेवा करण्याकरता, ग्रामस्थ लोकांची सेवा करण्याकरता करणारच आहे. परंतु काही लोकांना गैरसमज होतो आणि त्यातूनही वर्षात मी एकदा या नारायणगावला येते, पण सर्व ग्रामस्थ लोक कार्यकर्ते, यात्रा कमिटी सगळ्यांची नावं काय माहित नाही. आपले किरण साहेब, अजून सरपंच साहेब, सर्वांची मी नावं काय एवढे मला माहित नसल्यामुळं सर्वांचे मी आभार मानते. या ठिकाणी प्रत्येक कलावंत या ठिकाणी येतो, त्या कलावंताला तुम्ही सत्कार करता, सहकार्य करता, याबद्दल नारायणगाव पंढरी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नाही अख्ख्या देशामध्ये गाजलेली आहे. आणि मला देखील सकाळी आमच्या गाड्या आल्यापासून सकाळपासून सगळे ग्रामस्थ लोक कार्यकर्ते आम्हा कलावंताला पुष्कळ सहकार्य केले आहे, त्यांचे देखील मी आभार मानते. आणि एक दोन मिनिटे मी तुम्हाला, म्हणजे तुम्ही बोलत असाल तर की काल मा-, माझ्या बहिणीने थोडं लेक्चर दिलं होतं, पण ती थोड्या अज्ञान अज्ञान असल्यामुळे ती काहीतरी बडा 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 बोलून गेली. परंतु माझी पण विनंती आहे की थोडं माझ्या आता सरपंच साहेबांनी सांगितलं की आईचा पुतळा मी स्टँडला बसवणार आहे, पण तोपर्यंत तोपर्यंत निदान आईचे जे पुढचे जे काय आहेत ना, म्हणजे झाकलेले आहे ना, ते नारायणगावची यात्रा म्हटल्यानंतर विठोबाची नारायणगावची यात्रा म्हणतात, पहिले ना माझ्या आईचं घेतात. फक्त माझी विनंती आहे आपल्या ग्रामस्थ लोकांना की जे पुढं काय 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 लावलंय, काय म्हणतात फ्लॅश वगैरे लावले वाटतं, ते सगळं काढावा एवढी माझी विनंती आहे. आणि ज्या टायमाला तुम्ही पुतळा स्टँडवर बसवताना याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभार मानल की मरेपर्यंत तुमचे आभार मानणार. माझ्या आई बरोबर तुम्ही मला जर एवढा आधार दिला की तुम्ही पुतळा करणार म्हणजे पुतळा बांधणार म्हणजे बांधणार, याबद्दल मला धन्यवाद मी तुम्हाला देते. आणि इथनं पुढे दोन शब्द मी आवडते, आता तुम्ही जरा बोला.